देवरे अभियांत्रिकीत निर्मिती दोन हजार पंचवीस परिषदेचा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या बापूसाहेब शिवाजीराव देवरे अभियांत्रिकी महाविद्यालयात मेकॅनिकल इंजिनिअरिंग व सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातर्फे दोन दिवसाच्या निर्मिती दोन हजार पंचवीस या परिषदेचा आज सकाळी महाविद्यालय सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयाचे अध्यक्ष दादासाहेब सुभाष देवरे, देव भिसे, सलीम हुजेफा, समीर बहाडकर, संस्थेचे बापूसाहेब प्रफुल्ल शिशोदे, प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील, विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस डी सूर्यवंशी, प्राध्यापक सौ संगीता अग्रवाल आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळेस प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांनी प्रास्ताविकेतून परिषदेची संकल्पना मांडली व दादासाहेब सुभाषजी देवरे यांनी या परिषदेच्या निमित्ताने आलेल्या मान्यवरांचे स्वागत केले व सुरेख नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस डी सूर्यवंशी यांनी आभार मानले. तर गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी परिषदेचा समारोप करण्यात येणार असून Energy Efficient Building and Sustainable Ventilation हा परिषदेचा मुख्य विषय असून परिषदेत मेकॅनिकल इंजिनिअरिंग विभाग प्रमुख प्राध्यापक एस डी सूर्यवंशी, क्यू जनरेशन नेक्स्टचे संस्थापक देव भिसे, फाउंडेशनचे संचालक सलीम हुजेफा, स्थापत्य सल्लागार समीर बहाडकर सदर मान्यवर या ठिकाणी मार्गदर्शन करणार असून मुख्य आश्रयदाते व महाविद्यालयाचे अध्यक्ष माननीय दादासाहेब सुभाषजी देवरे, उद्योजक विलास देवरे, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर हितेंद्र पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनात मेकॅनिकल विभाग प्रमुख प्राध्यापक doctor S D Suryavanshi, civil engineering विभाग प्रमुख प्राध्यापक सौ संगीता अग्रवाल परिषदेचे संयोजन करीत असून सहसंयोजक प्राध्यापक दिनेश महाले, प्राध्यापक निखिल देशमुख, प्राध्यापक वाल्मिक मराठे त्यांना सहाय्य करीत आहेत. या परिषदेत देश पातळीवर सत्तरहून अधिक अभियंते व संशोधक विद्यार्थी विद्यार्थिनी आतापर्यंत सहभागी झाले आहेत. तर या परिषदेत ऑनलाईन व ऑफलाईन सहभागी होता येणार आहे. भावी अभियंते, त्यांचे पालक, बांधकाम क्षेत्राशी संबंधित व्यक्ती, सल्लागार आणि अभियंते, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राध्यापक, रिसर्च स्कॉलर विद्यार्थी व इच्छुक विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होऊ शकणार आहेत. या शहरातील अभियंते, पालक, विद्यार्थी विद्यार्थिनी यांना दिनांक एकोणीस व वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी व्यावसायिक स्टॉल्सला भेट देण्याची संधी देखील सहभागी अभियंत्यांना मिळणार आहे. तर सदर स्टॉल्स दोन्ही दिवशी कार्यरत असतील, याचा लाभ घेण्याचे आवाहन या ठिकाणी संयोजकांनी केले असून इमारती बांधताना पर्यावरण रक्षणाचा मुख्य उद्देश डोळ्यासमोर ठेवत ऊर्जेचा किमान वापर, त्या योगे किमान कार्बन उत्सर्जन व व्हेंटिलेशनच्या उपयोगातून घरातील मोकळी व आरोग्यदायी हवा ही आजच्या काळाची गरज असून त्यावर या परिषदेत मुख्य भर दिला जाणार आहे. स्पर्धेच्या यशस्वीतेसाठी मेकॅनिकल व सिव्हिल इंजिनिअरिंग विभागातील सर्व प्राध्यापक तसेच प्राध्यापक धीरज जाधव, प्राध्यापक अभिजित चौधरी, प्राध्यापक पूर्वा राठोड, प्राध्यापक डॉक्टर संदीप टेंभुरकर, प्राध्यापक गुणवंत शेळके, प्राध्यापक इंद्रजित वानखेडे प्रयत्नशील आहेत. तर या प्रसंगी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर इंद्रभान बोरसे, प्राध्यापक डॉक्टर विनोद शिंदे, प्राध्यापक डॉक्टर अभिजित मोरे, प्राध्यापक पंकज पाटील, रजिस्ट्रार प्राध्यापक मोहन पवार आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, students. So actually I was not to say something. Last moment हे सर आपको बात करनी, ठीक है. एनीवे, सो निर्मिती, निर्मिती means Salim sir is a creation or something construction. So I know the journey of Doctor Suryavanshi. He has some ideas with him. He come up with some thoughts in his mind. काही विचार त्यांनी केले, त्या विचारावर त्यांनी he, he has alone thinking on the some innovation thing, innovative things. Then he creates, जिसको हम मराठीत आपण म्हणतो सृजन केलं त्यांनी, सृजनशीलता ज्याला आपण म्हणतो. आफ्टर that सृजनशीलता or after that creation, he started involving students and some faculty member along with him. Just imagine the journey was alone. He has started with the thought, something energy efficient building, sustainable ventilation or something ventilation like that. He always coming to me and says की सर काहीतरी मला करायचं आहे. This is I'm appealing to all the faculty members. He is always telling me की sir, I want to do something in ventilation area. Sameer. So जैसा सुबह आपने बताया, the morning you said कि you are giving the grants to the institute.
Before that, what he said to me in the morning is they are verifying the person who is working on it and the passion. He observed a passion in Doctor Suryavanshi. Yes, he is a passionate to do something about building ventilation or sustainable ventilation, something like that. It's an examination done by the Law Foundation and the Dassault System. It's a long process. असं नाही की ते काल रात्री त्यांनी काहीतरी प्रपोजल सबमिट केलं आणि त्यांना आज साडेआठ लाखाची, दहा लाखाची ग्रँट देण्यात आली. No, it's not like that. मागच्या दहा वर्षाची त्यांची मेहनत असते, त्यांची म्हणजे तुमची पण होऊ शकते, right? The best part of our institute, of our management is supporting to this thing, right? Otherwise, what is what is there in the education industry? Nothing. Classes घ्या, लेक्चर्स घ्या, ऍडमिशन करा, मुलांना पासआउट करा, चार वर्षात मुलं पासआउट होतील. Faculty, if the faculty is some, some, somewhere working on the research area, we are promoting that. So I feel very proud to be part of such a institute. So I am really thankful to Bapu Saheb, Doctor Subhash Dada, uh, sorry, Doctor S T Patil sir, Dada Saheb Shivaji Devre, Prafulla Bapuji, and the entire management. We are spending some money on it, sir. twenty percent, ten percent share we are spending on such a type of activities. And we are not doing it only for Doctor Suryavanshi or something for mechanical or civil department. It is for all of you. And twenty faculties come ahead and they should start working on it. काहीतरी तुमच्या आयडियाज तुम्हाला इनिशिएट करायच्या आहेत. तुमच्यामुळे दहा विद्यार्थी पुढे येतील. What is what is our उद्देश? आमचा आमचा what is our intention to go for such activity that we are very transparent. हमारा उद्देश्य ट्रांसपेरेंट है सर, हमने कुछ छुपाया नहीं है. हमें ऐसी ऐसी एक्टिविटी को प्रमोट इसलिए करना है कि अगर मेरे दो फैकल्टी ऐसे एक्टिविटी करते तो मेरे चार स्टूडेंट्स उसके साथ काम कर रहे हैं, उनको एक प्लेटफॉर्म दिया जाएगा, उनको एक प्लेटफॉर्म मिलेगा. सर तो तीस पैंतीस बच्चे यहाँ से लेके पुणे में आके अपना प्रेजेंटेशन देते हैं, right? So it is a proud moment for S S U B S. It is a proud moment for S S U B S. उसी चक्कर में सर हम लोग ये सब एक्टिविटी कर रहे हैं. और कुछ नहीं चाहिए हमको, संस्था को कुछ नहीं चाहिए. Come forward with your ideas. आज यहाँ कम से कम सर पंद्रह डॉक्टर बैठे हुए, पंद्रह डॉक्टर के अंदर कम से कम चार चार छह छह बच्चे रिसर्च स्कॉलर्स काम कर रहे हैं. डॉक्टर प्रवीण is here, एक अच्छे टॉपिक पे प्रवीण काम कर रहे हैं. क्यों तुम्हारे आइडियाज कन्वर्ट क्यों नहीं कर रहे दीपाली? Why you not prepare a proposal?
एक प्रपोजल बनवा ना तुमच्या रिसर्च ऍक्टिव्हिटीचं. काय केलं त्यांनी? What he has done? Doctor Suryavanshi ने कुछ अलग से काम नहीं किया है. जो रिसर्च काम था, उसका एक प्रपोजल बनाया. हाँ, प्रपोजल बनाना it take a lot of efforts. There are ten proposals you have to send to ten different agencies. All ten will be rejected. ग्यारहवें बारहवें प्रपोजल में आपको कुछ ना कुछ हाथ में मिलता है. प्रपोजल लिखना भी एक वेरी डिफिकल्ट काम है. दो दिन से मुझे उसके मैसेज आ रहे कि सर, मैं रात को तीन बजे तक एक प्रेजेंटेशन बना रहा हूँ. तो this is effort and this is what we are expecting from my faculty and my student. हमारा इंटेंशन is very transparent. ये कोई समाज सेवा नहीं है सर. आपको सी एस आर फंडिंग में से करना है, हमें बच्चों के लिए करना है, हमें हमको फैकल्टी को प्रमोट करना है.